पृथ्वी तलावर वास्तव्य करत असताना, वास्तव्य म्हणजे कळते का, फिरत असताना आणि वावरत असताना, कारण त्याला वास्तव्य म्हणतात. आणि ज्यावेळेस भगवंत या पृथ्वी तलावर होते कारण त्याला सुद्धा वास्तव्य म्हणतात. वास्तव्यात होते तसं मामाचं काम. तर ज्यावेळेस भगवंत या पृथ्वी तलावर वास्तव्य करत असताना, फिरत असताना, आपलं कार्य करत असताना अनेक कारण मामाच्या समोर यायची, अनेक. मग एकदा म्हणजे खरोखर श्री सद्गुरु संत बाळूमामा ज्यावेळेस या पृथ्वी तलावर फिरत असताना असाच एक पाटील, श्रीमंत पाटील होता तो, लय पाटील श्रीमंत. आणि तो श्रीमंत पाटील असल्यामुळं, कारण त्याच्या अंगात पाटलाचा तुरा होता त्या पाटलाच्या अंगात, आणि तो पाटील बाळूमाचा भक्त होता. त्या पाटलाला दररोज काय लागायचं, तो मामाचा भक्त, पण त्या पाटील बाळूमाकडे आला की पाटलाला जेवण्यासाठी चपात्या भाकरी लागायच्या, भाकरीशिवाय चपाती असत्या खायचा नाही. तो पाटलाचा तुरा होता. म्हणजे पाटील हा श्रीमंत होता, घरात काही कमी नव्हतं. मग मामाच्या कन्याला त्यानं काय म्हणायचा, हसोलाचं खाद्य म्हणायचा. मामाच्या कन्याला काय म्हणायचा, हे हसोलाचं खाद्य, कोण खाणार एक हसोलाचं खाद्य, असं तो तो पाटील बोलायचा. मग एक दिवस म्हणजे खरोखर असा योग आणला मामानं, आणि मामा वर्षातून नऊ महिने महाराष्ट्रात राहायचे आणि तीन महिने म्हणजे कर्नाटकात वावरायचे मामा. कारण कर्नाटकात का वावरायचे, कारण कर्नाटकामध्ये म्हणजे कारण पावसाळ्याच्या पिरियडला मामा कर्नाटकात राहायचे आणि उन्हाळ्या आणि हिवाळी पिरियडमध्ये मामा महाराष्ट्रामध्ये राहायचे. कारण पाऊस कमी राहायचा कर्नाटक पट्ट्या पट्ट्यामध्ये, म्हणून मामा आपल्या मेंढ्या घेऊन कर्नाटक पट्ट्यात राहायचे. तर मंडळी बरोबर योगायोगानं एक असा योग योग घडला की मामा ज्यावेळेस निघणार कर्नाटक पट्ट्यात, त्या क्षणी पाटील आलेले होते. आणि पाटलाला मामाला सांगितलं, पाटील चला माझ्यासोबत, आपण कर्नाटक दौरा आणि प्रवास करून वापस येऊ. वापस येऊ म्हणजे त्यांचा खरोखर मंडळी पाटलानं तो शब्द ऐकून घेतला आणि पाटील मामाला म्हणतो, मामा मी खुशाल आलो असतो तुमच्यासोबत, खुशाल आलो असतो, पण त्याच्या पाठीमाग कारण आहे मामा. कारण जर मी कर्नाटकात आलो तर मला त्या ठिकाणी तिथं मला कन्याशिवाय काही भेटत नाही आणि मजानं कन्या कन्या खाणं होत नाही. हे कन्या म्हणजे मी हसोलाचं खाते मला चालत नाही. मामानं ऐकून घेतले आणि मामानं सांगितलं, अरे चल मी तुला चपात्या देतो, भाकरी देतो, तू चल माझ्यासोबत. तो पाटील काही समजून घ्यायला राजी नव्हता. मामा आपल्या मेंढ्या घेऊन निघाले. मामा भूत भविष्य वर्तमान काळ ह्या त्रिकाळाचं ज्ञान ठेवणारा देव म्हणजे मामा होता. हिचं आजच्या पुरतं नाही, हे आजच्या पुरतं बाळूमामा नाही. एक लक्षात ठेवा, तुमच्या टाळक्यात प्रत्येकानं ठेवा की एक दिवस मामाशिवाय पर्याय नाही. एक दिवस प्रत्येकाला मामाच तो मामाला तारणार आहे, मामाशिवाय कोणी तारणार नाही. ह्या जगामध्ये त्या देवानं सांगितलेलं आहे, तेहतीस कोटी देव उंदराच्या गळा जातील. कुठे जातील? तेहतीस कोटी देव उंदराच्या गळा जातील. आणि ह्या जगामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामाचा घंटा ह्या जगात वाजत राहील आणि जग जनार्दनामध्ये माझा पताका कारण त्या ठिकाणी ह्या जगामध्ये पसरत राहील आणि जग जनार्दन माझ्या एक दिवस जग जनार्दन सुद्धा माझ्या चरणावर मस्तक ठेवील. आज मामाचा वाक्य आज सत्यतेत उतरतोय तो म्हणजे मामा. तर म्हणजे खरोखर ज्यावेळेस मामा आपलं कार्य करत असताना मग तो पाटील, तो श्रीमंत पाटील मामाला मामाचं दर्शन घेताना मामाला सांगितलं, मामा माझ्याने येणं होणार नाही, आता तिकडे कन्याशिवाय तू काही दुसरं खायला देणार नाही आणि ते मला चालणार नाही. तर म्हणजे खरोखर मामाने ऐकून घेतलं आणि मामा आपल्या मेंढ्या घेतल्या आणि मामा निघून गेले. पण पाटील घरी आला. घरी आला तर जवळपास बघता बघता दहा बारा दिवसाच्या नंतर पाटलाच्या अंगातून पूर्ण वारं गेलं, पूर्ण वारं जाग्यावर वारं गेलं. पाटील पडले बाजामध्ये. पाटील जर बाळूमामा सोबत असते तर वारं गेलं असतं का? वारं गेलं नसतं. कारण मामाला भूत भविष्य वर्तमान काळ या त्रिकाळाचं ज्ञान ठेवणारा तो म्हणजे मामा. प्रत्येकाच्या पाठीमागं ज्या माणसाला मामा थांब म्हणतात त्याच्या पाठीमागं कारण असल्याशिवाय थांब म्हणत नाही. किंवा सेवेकरी जरी असेल तर त्या सेवेकरीला सुद्धा मामा, कारण कारण असल्याशिवाय मामा थांब म्हणत नव्हते. तर म्हणजे खरोखर श्री सद्गुरु संत बाळूमामा ज्या क्षणी मामानं बोलले आणि त्या भक्ताला दहा बारा दिवसाला अंगात वारं गेलं आणि तो वारं गेल्यामुळं कारण तो माणूस कारण अंगातून निकामा झाला आणि तो बाजत पडला. मग बाजत पडला, तो बाजत पडला. बाजत पडल्याच्या नंतर आता त्याच्या घरचे माणसं जाणते बघायला लागले, वैद्य बघायला लागले, नाही त्या डॉक्टरपाशी न्यायला लागले, पण कुठंच काही विलाज होत नव्हता, कुठंच विलाज होत नव्हता. म्हणजे मग कुठंच विलाज न होत असल्यामुळं कारण तो बाजामध्ये पडून होता. शेवटी मामा तीन महिने कारण कर्नाटक पट्ट्यात फिरले आणि तीन महिन्याच्या नंतर परत मामा महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर त्या भक्तांना कळालं, मामाचे जिथे जिथे भक्त होते, मामा मेंढ्या घेऊन आले की मामा ज्यावेळेस आता तुम्ही एवढे जमावता का नाही, मामा ज्यावेळेस होते त्यावेळेस सुद्धा मामाच्या मामा या पृथ्वीतलावर वास्तव्य करत होते आणि फिरत होते. त्यावेळेस सुद्धा मंडळी नऊ नऊ कायली खीर शिजायची. किती? नऊ नऊ कायली. कायली म्हणजे.